मध्ये स्फोट झाल्यामुळे अर्थातच दिल्लीसोबत देशातली अन्य महत्त्वाची शहरं सुद्धा हाय अलर्टवरती गेलेली आहे, ज्यामध्ये मुंबईसह विविध राज्यातल्या महत्त्वाच्या ठिकाणांचा सुद्धा समावेश आहे. मग ती मंदिरं असतील किंवा गर्दीची ठिकाणं असतील, संवेदनशील भागांमध्ये सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आल्याची माहिती आहे. मुंबईचा विचार झाला तर मुंबईचं CSMT railway स्थानक, सिद्धिविनायकाचं मंदिर, पुण्यातलं दगडूशेठचं मंदिर, Pune metro station, Pune railway station, Nagpur चं संघ मुख्यालय, Nagpur चं विमानतळ, नाशिक रोड आणि संभाजीनगर रेल्वे स्टेशन, शेगाव, Shirdi, Shani Shingnapur चं मंदिर या सगळ्या ठिकाणची सुरक्षा व्यवस्था आता वाढवली जाते. तर दिल्लीमध्ये स्फोट झाले, तपास यंत्रणा सध्या शोधण्याचा प्रयत्न करतायत की स्फोट नेमके कुणी घडवले, पण स्फोट झाल्यानंतर आपल्या देशात राजकीय चिखलफेक सुद्धा सुरू झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. हे सरकारचं अपयश आहे हे स्फोट म्हणजे, आणि सरकारनं याची जबाबदारी स्वीकारावी असं Nana Patole म्हणतात. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये एप्रिल महिन्यात झालेल्या हल्ल्याला 6 महिने जेमतेम झालेले आहेत. ऑपरेशन सिंदूरद्वारे दहशतवाद्यांना सडेतोड उत्तर दिलं गेलं, मात्र पुन्हा एकदा दहशतवाद्यांनी देशाला वेठीस धरलं. त्यामुळे दहशतवादाचं संपूर्ण उच्चाटन केल्याशिवाय मोकळा श्वास घेता येणार नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. तर विरोधकांनी सरकारला या स्फोटांसाठी कसं जबाबदार धरलं आणि कशी टीका केली आपण पाहूया.
त्या पद्धतीनं सरकारने पहलगामच्या घटनेमध्ये राजकारण केलं, ज्या पद्धतीनं ऑपरेशन सिंदूरच्या नावाने देशाच्या लोकांना पाकिस्तानशी आता पाकिस्तान आपल्याकडे डोळे उघडून बघणार नाही अशा पद्धतीचं जे भूमिका मांडलेली होती ते कुठं गेली? आणि म्हणून हे देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे आणि हा जेव्हा देशाचा सुरक्षेचा प्रश्न आहे, केंद्र सरकारचं हे फेल्युअर आहे आणि केंद्र सरकारने याची जबाबदारी स्वीकारावी ही भूमिका आमची आहे, याला राजकारण नाही आहे.
हे पूर्णपणे सरकारचं फेल्युअर आहे. मस्तीत आलेलं सरकार होतं. कोणी केलं आहे? इंटरनल आहे की एक्सटर्नल आहे? आता हे म्हणतील की इंटरनल बॉम्बब्लास्ट झाले नाही, ते इंटरनल बॉम्बब्लास्ट झालेले आहेत. आणि इंटरनल बॉम्बब्लास्टचे जेवढे काय मटेरियल सापडलेलं आहे ते सगळं संघाच्या कार्यकर्त्यांकडे सापडलेलं आहे. त्याच्यामुळे सखोल चौकशी व्हावी आणि त्याच्यामधनं ह्या घटना थांबल्या पाहिजेत असं बघितलं पाहिजे.